नमस्कार. जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोशिएशन व बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने सलग गेली 12 वर्ष अभियंता महोत्सव आम्ही साजरा करीत असून कैलासवासी महादेवांना अवताडे यांच्या स्मरणार्थ मोक्षगुंडम सर विश्वेश्वरैया यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 21/9/2025 रोजी सकाळी 10 वाजता शोभा हॉल, राजाराम नगर येथे आम्ही हा सदर कार्यक्रम साजरा करणार असून सदर कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन मंगळवेढ्याचे आमदार मान्य समाधानदादा अवताडे व जतचे नेते मान्य सुरेशदादा शिंदे सरकार यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य गोपीचंद पडळकर शेठ हे आहेत. रवींद्र आळी साहेब व जत तालुक्यातील सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये सदरचा हा कार्यक्रम नियोजित केलेला असून सदर कार्यक्रमामध्ये अभियंत्यांचा सत्कार, त्याचबरोबर पत्रकार लोकांचा सत्कार, त्याचबरोबर बेस्ट ऑफिसरांचा सत्कार व बांधकाम कामगार संचालकांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला असून सदर हा कार्यक्रम कुठल्याही पक्षाचा किंवा राजकीय नसून सर्व पक्षांना, सर्व धर्मातल्या लोकांना घेऊन हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. सदर कार्यक्रमामध्ये बांधकाम कामगारांचे जे प्रशिक्षण झालेले आहे त्या बांधकाम कामगारांचे प्रशिक्षणाचे RPL certificate वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. ज्या बांधकाम कामगारांनी प्रशिक्षण घेतलेले नाहीत त्यांच्या याद्या तयार करून पाठवायच्या असल्याने सदर या कार्यक्रमात जास्तीत जास्त बांधकाम कामगार सभासदांनी हजर राहावे अशी मी विनंती करून थांबतो.